सातपूर शहरात सर्व जाती, धर्मीय, पंथीय तसेच सर्व पक्ष संघटनांच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी घट्ट आणि आपुलकीचे नाते निर्माण करणाऱ्या मायाताई काळे या सातपूरच्या सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील एक प्रभावी, दानशूर आणि लोकसंग्रही व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जात आहे. आपले वडील व माजी नगरपालिका सदस्य दिवंगत निवृत्ती शेठ काळे यांच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि औद्योगिक कार्याचा वारसा त्यांनी लहानपणापासून अनुभवला. त्याच बाळकडूच्या जोरावर मायाताई काळे यांच्या रूपाने शहरात सर्वसमावेशक नेतृत्व उभे करत आहेत. सातपूर शहरातील गौरी गणपती, नवरात्र उत्सव, दहीहंडी, रामनवमी, हनुमान जयंती, दिंडी, शालेय क्रीडा महोत्सव अशा सर्व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मायाताई काळे नेहमीच सढळ हस्ते मदत करतात. गावकऱ्यांनी आयोजित केलेल्या प्रत्येक सण उत्सवात त्या स्वतः उपस्थित राहून सहकार्य करण्यास प्राधान्य देतात. तर सर्व महापुरुषांच्या जयंती कार्यक्रमापासून तर युवकांच्या उपक्रमांपर्यंत प्रत्येक ठिकाणी मायाताईंचा सक्रिय सहभाग दिसतो. राष्ट्रीय काँग्रेसच्या विद्यार्थी आघाडीच्या सातपूर युवा अध्यक्षा म्हणून कार्याची सुरुवात केलेल्या मायाताई काळे यांना नुकतेच मुंबई येथे झालेल्या बैठकीत सातपूर शहराच्या ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष म्हणून नियुक्ती मिळाली. ही निवड त्यांच्या लोकसंग्रह, कार्यक्षमता आणि सातपूरमधील दृढ जनसंपर्काची दखल म्हणून मानली जात आहे. दोन हजार पंचवीस साली झालेल्या एक शहर एक भीम महोत्सव सोहळ्याच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड होऊन त्यांनी अत्यंत यशस्वीपणे हा महोत्सव पार पाडला. तर सर्वच धार्मिक कार्यामध्ये सातत्याने योगदान देणाऱ्या मायाताई काळे यांनी अलीकडेच सातपूर गावातील श्री हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तब्बल अकरा लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. या दानशूर कार्याबद्दल सातपूर ग्रामस्थांनी त्यांचा विशेष सत्कार केला. यावेळी उपस्थित असलेल्या श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती यांनीही मायाताईंच्या दानशूर, उदार वृत्तीचे व सेवाभावी कार्याचे कौतुक व्यक्त केले.
ब्रह्मचारी संन्याशाच्या हाताने इथे कुदळ मारल्या गेलेली आहे, सुरुवात केलेली आहे. हो, हनुमंतरायाने प्रत्येकाला विवेक दिला आणि साधूला, महंतांना आणि सर्व दानशूरांना इथं बोलवलेलं आहे. खरंच ज्यांनी ज्यांनी दान इथे मंदिरासाठी दिलेलं आहे त्यांचं हृदयापासून अभिनंदन. आपण सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या. मला असं वाटतं इथले सर्वच राजकारणी आध्यात्मिक आहेत. विशेष माझ्या मायाताईबद्दल जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
कारण की मायाताई साध्वीसारखं जीवन जगते आणि प्रत्येक ठिकाणी जिथे म्हणजे कोणत्याही धर्माचं कार्य असो, महापुरुषांचं कार्य असो, ती माऊली सर्वांच्या पुढे असते, दान धर्म करते. मला इथे बोलवल्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप आशीर्वाद. हनुमंतरायाला मी विनंती करतो, भगवान परमात्मा आपण सर्व दानशूरांना, भक्तांना उदंड आयुष्य दे, आरोग्य चांगलं दे, तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो, प्रेम राहो सर्वांना. रामकृष्णानी.
शहरातील सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या मायाताई काळे यांचे कार्य सातपूरच्या विकासाला नवी दिशा देणारे आहेत. विशेषतः सर्वसामान्यांसाठी तत्परतेने उभे राहण्याची त्यांची वृत्ती सातपूर शहरासाठी प्रेरणादायी ठरली आहे.